Star प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेत मोठा ट्विस्ट आलाय. आपण पाहिलं की अर्जुनने हरीशच्या खुनातील सर्व पुरावे गोळा करून महिपत आणि दामिनीचा डाव त्यांच्यावरच उलटवलाय. अर्जुनने हुशारीने आपल्या मधुभाऊंना या सगळ्यांमधून पुन्हा एकदा सोडवलं. अर्जुनचा हा डॅशिंग अवतार पाहून सायलीने पुन्हा एकदा अर्जुनला गुडघ्यावर बसून प्रपोज केलाय. तर दुसरीकडे महिपत, साक्षी आणि तन्वी यांचा जळफळाट होतोय, कारण त्यांचा डाव आता त्यांच्यावरच पलटतोय. आता अर्जुनला हरवायचं असेल तर सायलीला त्याच्यापासून दूर केलं पाहिजे असं म्हणत तन्वीने सायलीला मारायचा प्रयत्न केलाय. पाहूया काय घडणार मालिकेच्या आजच्या भागात या व्हिडिओमधून.
तुला उडवायला शब्दांची गरज नाही मला, बंदुकीच्या गोळीने उडवीन तुला मी.
मग आता तेच करायचं, फक्त मला उडवायचं नाही, अशा एका व्यक्तीला उडवायचं ज्याच्यामुळे अर्जुन एकदम डिस्टर्ब होऊन जाईल.
म्हणजे अर्जुनची आई किंवा आजी?
त्यांच्यापेक्षाही एक जवळची व्यक्ती आहे, सायली.
सायली कुठे सापडत नाहीये डॅड, मी तिला शोधायला जातोय.
अरे पण गेली कुठे तुझी बायको?
तेच तर कळत नाहीये पूर्णाची. सकाळपासून काही कॉन्टॅक्ट झाला नाही माझा तिच्याशी. ती माझे फोन घेत नाहीये, मेसेजेसचे रिप्लाय करत नाहीये. आता तिचा फोन पण स्विच ऑफ येतोय.
त्यामुळे आता मालिकेत अर्जुनचं केसवरून लक्ष हटवण्यासाठी तन्वीने सायलीचा खरंच खून केलाय का, किंवा अजून काही वेगळा ट्विस्ट येणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तन्वीने खरंच सायलीसोबत असं काही केलं असेल का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.